विधानसभेतील पराभवानंतर ठाकरे गटातील आउटगोईंग सुरूच दिसते. शिंदेच्या शिवसेनेपाठोपाठ भाजपचा आता उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का बघायला मिळतोय. उबाठा शिवसेना प्रणित कामगार संघटनेतील दीड हजार सदस्यांनी भाजपात पक्षप्रवेश केलाय. भाजप कार्याध्यक्ष ravindrachavan यांच्या उपस्थितीत आणि पुढाकारानं हा पक्षप्रवेश पार पडला आणि त्या दरम्यानची आपण ही दृश्य बघू शकतो.
आपण मला अनेक दिवसापासून सांगत होता की रोहित पवाराला मी त्या ठिकाणी पटाकणी दिल्याशिवाय राहणार नाही, पण आता तो दिवस आला आहे की ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केले आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, पुढच्या कर्जत जामखेडमध्ये संपूर्ण जिल्हा परिषद, संपूर्ण पंचायत समित्या, संपूर्ण नगरपालिका या तुम्ही सांगाल तसे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा आपण सर्वांनी पक्षप्रवेश केला, पुन्हा गिरीश भाऊचे, मंगेश चव्हाणांचे, संपूर्ण टीमचे, उत्तर महाराष्ट्राच्या टीमचे आणि ज्याने ज्याने पक्षप्रवेश केला ते आमच्या बहिणी भावांचे मनापासून आभार मानतो आणि पक्षामध्ये आपलं स्वागत करतो.